दारूच्या नशेत डॉक्टरचे रुग्णालयातच लोटांगण. पिंपोडे बुद्रुक ग्रामीण रुग्णालयातील प्रकार. मद्यप्राशन करून ऑन ड्युटी लोटांगण घातल्यामुळे संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल. वादग्रस्त डॉक्टर कायम चर्चेत. पिंपोडे बुद्रुक येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी ऑन ड्युटी दारूच्या नशेमध्ये आढळून आल्याची घटना घडली. त्याच्यावर वाठार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर अरुण मच्छिंद्रनाथ जाधव वय वर्ष सत्तेचाळीस असे संबंधित डॉक्टरचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पिंपोडे बुद्रुक ग्रामीण रुग्णालयामध्ये रात्री सात वाजण्याच्या सुमारास जावेद अत्तार राहणार पिंपोडे बुद्रुक हे नातेवाईकांची विचारपूस करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी तेथील नर्सला डॉक्टर कुठे आहेत, त्यांना भेटायचं आहे अशी विचारणा केली. त्यावर नर्सने ड्युटीवर असणारे डॉक्टर अरुण जाधव हे प्रसूतीगृहात आराम करत असल्याचे सांगितले. रुग्णालयातील वॉर्ड बॉय आणि आत्तार डॉक्टरकडे गेले असता डॉक्टर दारूच्या नशेमध्ये जमिनीवर पडलेले आढळून आले. त्यांच्या अंगावरील कपडे अस्ताव्यस्त होते, तसेच रूममधील साहित्य सुद्धा अस्ताव्यस्त पडले होते. आतार यांनी लगेच वाठार पोलिसांना फोन करून संबंधित घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आणि डॉक्टर जाधव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. या प्रसंगाने परिसरामध्ये नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त करून मद्यधुंद डॉक्टरवर कारवाईची मागणी केली आहे. संबंधित प्रकारामुळे सातारा जिल्हा वैद्यकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे.
त्यांना न्यावंच लागेल पण
इथं मेडिकल होत नाही सातारला.
सातारला. मग ते आता काय करायचं?
काय झालं डॉक्टर साहेब?
हॅलो. हां, बोल ना. हां, मी मी नाही.
हा मग ऑन ड्युटी कोण आहे?
मी नाही.
तुम्ही नाही? मग तुम्ही काय करता इथं?
आता माझं ना नाईट झोप झोपतो.
हा झोपता?
झोपतो मी.
कोण आहे डॉक्टर? कोण आहे इथं इन्चार्ज कोण आहे? सगळ्यांना आवाज येतोय, सिस्टर कुठे, सिस्टर कुठे?
नाही, ते वार्डात गेले ते तिकडे डिलिव्हरी पेशंटचा.
डिलिव्हरी पेशंटमध्ये बी विचारून आलो मी. कुठे?